आ तुम्ही आहेसा काय? माझं लक्षच नाही. काय नाही, देवासाठी फुलं तोडायला लागलोय आणि डोक्यात काय पण विचार असतात. विचार काय कमी असतात वी दिवसभर. सकाळ उठलं की पहिला प्रश्न पडतो की आज नाश्त्याला काय करायचं. उत्तापा, आंबोळी, पोहे, उपीट, इडली खाऊन खाऊन कंटाळा आलाय. आणि आता रोज उठलं की बायकासनी हे प्रश्न पडतो की आता सकाळी नाश्त्याला काय काय. आता पावसाळ्याचे दिवस चालू झाल्यात, ढगाळ वातावरण, थोड्या वेळात पाऊस येईल. आजच्या उकळायला ठेवून आलोय. म्हटलं पहिला आता देवाला फुलं तोडून घ्यायची. दररोज देवपूजा केल्याशिवाय पण चालत नाही. देवपूजा ज्या दिवशी करणार त्या दिवशी घरात असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं आणि फ्रेश पण वाटत नाही. म्हणून कधी सुद्धा मी देवपूजा चुकवत नाही. तर आज का नाही आपण एकदम कुरकुरीत डाळ वड करूया चहा बरोबर खाया. आता हे बघा, ही 3 वाट्या डाळ घेतल्या हरभऱ्याची डाळ. आता ही डाळ का नाही 2 तास पाण्यात भिजत ठेवायची, म्हणजे चांगली फुगत्या. आता हे बघा 2 तास झाल्या डाळीला भिजवून कशी डाळ फुगल्या बघा. तुम्हाला कुठला तर एखादा पदार्थ पटपट करायचा असला आणि डाळ भिजवली नसली तर का नाही गरम पाणी घ्यायचं आणि गरम पाण्यात डाळ टाकायची, म्हणजे 15 मिनिटात डाळ भिजत्या कुठला पण पदार्थ करायच्या वेळेला. आता वडं करायचं नाही, डाळ भिजलेली का नाही घबरी घबरी पाट्यावर वाटून घ्यायची, थोडी थोडी डाळ घ्यायची आणि वाटायची. अशी घबरं घबरं डाळ वाटून घ्यायची, लई एकदम बारीक पिठासारखी डाळ वाटायची नाही, जरा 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 मोठी ठेवायची ही डाळ. मोठी मोठी डाळ ठेवली म्हणजे का नाही असं वडं तळलं खाताना का नाही कुरकुरीत पण लागतंय आणि दाताखाली कण आला की चांगलं लागतंय खाया, नाहीतर मग काय ते बारीक एकदम केलं की भज्यासारखं होतं या. आता ह्या वाटलेल्याच पाट्यावर का नाही एक 5-6 पाकळ्या लसणाच्या, एक कांदा आणि 8-9 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, ह्याच्यावरच वाटून घ्यायच्या. आता ही वव्याची का नाही एक 5-6 झाडं लावल्यात कुठं कुठं तरी, आता हे कसे आल्यात बघा. आता वड्यामध्ये घालायला ही ओव्याची 2-3 पानं घ्यायची. ओवा तुम्हाला लावायचा झाला का नाही, ही अशी पानं का नाही अशी जमिनीत खवली का नाही तरी पण लागू होत्या, त्याला लगेच फुटतं या. आता हे बघा झाड कसं तसंच आलंय, पानच लावली होती.
आता हे लई बारीक करायचं नाही, मोठं मोठंच वाटायचं, म्हणजे वड्यात पण मोठं मोठं चांगलं लागतं डाळीवर. कढीपत्ता बारीक करून टाकायचा वर, भरपूर कोथिंबीर टाकायची. हळद थोडीशीच घालायची, नाही तळल्यावर वडं काळपट पडतात, म्हणून नकळत थोडी टाकायची. 2 चमचे धने घेतल्या, थोडं हातावर का नाही जरा बारीक करून घ्यायचं असं, ह्याच्यावर टाकायचं. आता मी कांदा, मिरची, ओवा, लसूण ह्याच्याबरोबर चेचला, कारण कांद्याची चव का नाही त्या वड्यात उतारते आणि एक वेगळ्या प्रकारचीच वड्याला चव येते. आणि चिरून कांदा घातला का नाही ती तळला जातून खाताना आणि ती तेवढीच कांद्याची चव लागते, वड्यात उतरत नाही, म्हणून चिचून कांदा मी घातला. हिंग पण मी असं खडा हिंग घेतलाय, ती पण जरा भरडा भरडा केलाय, हे ह्याच्यावर टाकायचं. आलं पण मी बारीक चिरून घेतलंय, ते चेचलं नाही, हे ह्याच्यावर टाकायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं. आता तुम्ही ही डाळीचं घबऱ्या घबऱ्या डाळीचं वडं करायला लागलाय तर ह्याच्यात सोडा घालायचा नाही, नाहीतर भजी करताय त्यावेळेस सोडा खायचा घालताय का नाही, तसं ह्यात घालू नका. ह्यात सोडा घातला का नाही तेलात वडं सोडलं की सगळं पसारलं म्हणतात. माझ्याकडे काय नाही वडं म्हणत्याल, पूर्ण सगळ्या तेलात असं घबरं घबरं होईल बघा, असा अखंड वडा राहतच नाही सोड्यानं खायच्या, म्हणून कधीच सोडा वड्यात घालायचा नाही ह्या डाळीच्या. आता ह्यात पाणी घालायचं नाही, ह्या अंगच्या ह्याच्यातच का नाही वल्ल्या ह्याच्यातच हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता तेल कढईत गरम करायला ठेवलंय, तेल गरम होईपर्यंत आपण वडं का नाही बारीक बारीक करून घेऊ. ताटाला का नाही वडं ठेवायच्या अगोदर सगळं तेल लावून घ्यायचं खाली, म्हणजे वडं चकटत नाही. मोठं मोठं मी वडं करत नाही, लहान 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 असं का नाही बारीक वडं चपट करणार. मग तळल्यावर का नाही खुसखुशीत होते आणि आतपर्यंत पीठ कच्चं राहत नाही आणि खाताना पण का नाही कुरकुरीत लागतात. मोठं मोठं गोल असं वडं केलं की वरनच तेवढं चॉकलेटी कलर येतो तळ्याला आणि आत कच्चं पीठ राहत, म्हणून कधी पण लहान वडण चपट करायचं. आता थोडंसंच पीठ घ्यायचं, हो काही असं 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 करायचं आणि असं चपटं चपटं वडं करायचं, एवढं एवढंच लहान लहान वडं करायचं. आता हे बघा पीठ ठेवलंय, एवढं वडं केलं, थोडं थोडं वडं करायचं आणि थोडं थोडं तळायचं. आता तेल गरम करत ठेवलंय. आता तेल गरम झालेलं कसं ओळखायचं, थोडंसं आपण ह्याच्यात पीठ टाकायचं आणि पीठ लगेच वर आलं की समजायचं आता तेल गरम झालंय. आता ही गोळी वर आली बघ, आता तेल गरम झालंय. आता वडं सोडून घेऊया. आपलं घबर घबर पीठ असतं का नाही, त्यामुळं फुटाय बघतंय, म्हणून शिस्तीत उचलून टाकायचं.
आपण डाळीचं वडं ह्याच्यात सोडल्या सोडल्या लगेच हलवायचं नाही, नाहीतर वडं फुटत्यात. असं सोडलं न पाहून वर आलं का नाही असं, मगच ह्याला असे खालच्या बाजूवर करायची, नाहीतर काय होतंय लगेच वडं फुटाय बघते ते. आता जर तुम्ही थोड्या लोकांच्यासाठी करणार असला तर लहान कढई ठेवायची आणि मोठं असं जास्त लोकांच्यासाठी करायचे असले तर मोठी ठेवायची. मी जरा जास्त लोकांच्यासाठी करायला म्हणून कढई मोठी, आणि मोठ्या कढईत कसं 10-12 वडं तळाय येते, ती पटापटा होतं या. आता कसा कलर आलाय बघा, हे काही व्यवस्थित असा चॉकलेटी कलर खरपूस भाजायचं, म्हणजे खुसखुशीत लागत्यात आणि आतपर्यंत पीठ कच्चं राहत नाही, अशा कलरवर काढायचं. आता तुम्हाला का नाही वडं खाताना खुसखुशीत आणि चवदार तर लागत्यालच, पण त्यातली वड्यातली एक चव लसणाची, कढीपत्ता, ओव्याच्या पानाची, हिरवी मिरची, कोथिंबीर, आल्याच्या तुकड्याची, असं वेगवेगळी चव वेगवेगळी लागल आणि खाताना लई चवीला हे वडं चांगलं लागतात. करून एकदा बघा तुम्ही. आता हे बघा 3 वाट्या हरभरा डाळीत किती वडं झाले ते. हे बघा आतपर्यंत पीठ भाजले, किती व्यवस्थित खुसखुशीत झाल्या तर हे का पूर्ण बही शिजल्यावर झालं, नाहीतर हे वरण कलर इथून आत पीठ तसंच कच्चं राहते.
आता 3 वाटी डाळीत भरपूर वडं होतंय, जवळजवळ 50-60 वडं झालं. तळायला लागलं तोपर्यंत पोरांनी 10-12 खाल्ले ती. आता हे आता मी मोजलं 50 वडं आहे ती. हे भरपूर वडं होते 3 वाटी डाळीत. डाळ भिजून जास्त फुगत्या का नाही, त्यामुळं वडं जास्त होत. आणि बघा सोडा नाही घातल्यावर आहे का वडं अजिबात फुटलं नाहीत काय नाही. आणि ह्यात जर तुम्ही सोडा खायचा घातला तर सगळं तेलात पसारते, अखंड वडा राहतच. असा बाहेर पाऊस पडत असला तर चहा बरोबर खायला वडं लय छान लागते अहो, बघा एकदा करून.